हिवाळा सुरू आहे आणि बाजारात भरपूर सारी मेथीची भाजी येते. तर मेथीची भाजी बऱ्याच प्रकारे केली जाते, परंतु मी ज्या पद्धतीने करते तशी जर भाजी तुम्ही कराल तर दोन भाकरी जास्तच खाल्ल्या जातील. तर चला ही भाजी कशी करायची हे मी तुमच्याशी शेअर करते. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनाला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटतील. तर सर्वात प्रथम एक जुडी मी मेथीची घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. शक्यतो मेथीची पानं छोटी असलेली, बारीक असलेली आणि त्याच्या कडा लाल असलेली मेथी यूज करा, ती टेस्टी असते आणि देशी असते मेथी, त्यामुळे ती चवीला खूप छान असते. सोबतच भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि सोबतच घेतलेली आहे मी मुगाची डाळ. दोन चमचे मुगाची डाळ ही मी भिजत घातली होती दहा मिनिटासाठी आणि ती आपण यूज करणार आहोत. आता इथे घेतलेले आहेत लसूण आणि मिरची मी ठेचून घेणार आहे. ठेचूनच शक्यतो वापरा, त्यामुळं छान टेस्ट येते. मिक्सरला न वा फिरवता ठेचून भाजीला, मेथीच्या भाजीला किंवा कोणत्याही पालेभाजीला ठेचून लसूण घातला तर त्याची ते, आणि सोबतच मी मिरची घातली आहे चव येण्यासाठी थोडीशी. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही जर करत नसाल तर करून बघायची. तर आता इथे मी लोखंडाची कढई ठेवली आहे, तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाले की आपल्याला ठेचून घेतलेला लसूण आणि मिरची घालून घ्यायची आणि तेलावर छान परतून घ्यायचं आहे. लसूण परतला गेलेला आहे आणि आता इथे मी जो आपण कांदा चिरून घेतला होता तो घालून घेत आहे. कांदा तुम्ही आवडत असेल तर घाला, नाही तर स्किपही करू शकता, परंतु नुसत्या लसणानेही मग छान चव येते. तर आता छान मिक्स करून घेतलं आहे. तोपर्यंत इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते मी त्याचं जाडसर कूट करून घेणार आहे. तर इकडे तोपर्यंत कांदा परतला गेला होता म्हणून मी अगोदर भाजी घालून घेते आणि मग आपण कूट करून घेऊयात. तर सगळी भाजी घालून घ्यायची आहे आणि भाजी थोडा वेळ छान बसली की मग नंतर आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहोत. तर छान मिक्स करत करत हळूहळू मिक्स करायची भाजी आणि शक्यतो पालेभाजीमधलं पाणी पूर्ण काढून टाकायचं आणि मगच ती भाजी आपल्याला कढईमध्ये घालायची. जर पाणी त्यामध्ये थोडं जरी राहिलं तर भाज्यांची चव बिघडते, म्हणजे ते पानचट होतात पाणी जास्त झालं तर. त्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवायची. आता यामध्ये मी भाजी सगळी मिक्स करून घेतली अगोदर आणि त्यानंतर मग इथे मी जी मुगाची डाळ आहे ती घालून घेतलेली आहे. छान लागते मुगाची डाळ दाताखाली आल्यानंतर, नक्की तुम्ही घालून बघा. आता तोपर्यंत आपण दाण्याचं कूट करून घेऊया. तर जाडसरच दाण्याचं कूट करून घ्यायचं आहे, तेही दाताखाली दाणे आले की छान लागतं. तर अंदाजे दोन चमचे इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजी भरपूर सारी होती, अगदी जास्त पण कूट घालायचं नाही, प्रमाणातच आपल्याला घालायचं आहे. सगळी भाजी बसलेली आहे आणि त्यानंतर आपण मग यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि दाण्याचं भाजलेलं दाण्याचं कूट घातलेलं आहे. तर नेहमी मीठ शेवटी घाला, मग भाजीचा अंदाज कळतो आणि मग त्या अंदाजे आपण मीठ घातलं जातं आपलं. त्यामुळे हे एक लक्षात ठेवा टीप.
आणि शक्यतो भाज्या ह्या ओपनमध्ये शिजवायच्या, पालेभाज्या अजिबात त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की पाणी जादाचं सुटतं आणि मग त्याची चव बिघडते, त्यामुळे ही पण एक टिप लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे भाजी नक्की तुम्ही करून बघा. थोडा वेळ छान परतल्यानंतर भाजी आपली तयार झालेली आहे. गरम गरम भाकरी आहे सोबतच, बाकी काही द्यायची गरज नाही. भाजी भाकरी खूप अप्रतिम लागते, गरम गरम भाकरी आणि भाजी नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आणि आवडलं तर मात्र एक लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye. Thank you for watching friends.